माई, साधू आले दारी, सगळं विघ्न दूर करी, देशील दक्षिणा का जाऊ पुढच्या घरी?
नाही बाबा दक्षिणा, जा पुढच्या घरी.
साधूला नको राहूस माघारी, नाहीतर साडेसाती लागेल तुझ्या दारी आणि होशील तू कर्ज बाजारी.
देते बाबा दक्षिणा, ये.
माई, सून तुझी खूप हुशार, पण फक्त नटायला. चूक की बरोबर?
बरोबर आहे बाबा, नुसती नटायलाच हुशार आहे.
माई, सुनेचं तुझं अजिबात पटत नाही आणि सून सकाळी सात वाजल्याशिवाय उठत नाही. चूक की बरोबर?
बरोबर आहे बाबा, सकाळी ऊन पडल्यानंच उठती या.
माई, पोरगा तुझा खूप छान, पण काय करणार, बायकोनी धरलाय त्याचा कान. चूक की बरोबर?
बरोबर आहे बाबा.
माई, पोराला आधी तू खूप सोडला सैल, म्हणून झाला तो बायकोचा बैल. चूक की बरोबर?
बरोबर आहे बाबा, नसता बायकोच्याच ऐकण्यातला झाला या.
माई, नातू तुझा खातय बोकडावानी आणि दिसतय लाकडावानी. ते दिवसभर खातय पण त्यालाच कळत नाही कुठे जातय. चूक की बरोबर?
बरोबर आहे बाबा.
माई, तुझ्या नाताचं नाव वेदांश, नातीचं नाव वेदिका, सुनेचं नाव स्वप्नाली आणि पोराचं दत्तात्रय. बरोबर का माई?
बाबा, आता पक्का विश्वास बसलाय तुझ्यावर.
माई, घरात तुझ्या पैसे पण टिकत नाही आणि घेतलेलं कर्ज फिटत नाही. चूक की बरोबर?
बरोबर आहे बाबा, पैसा तर अजिबात ठिकाणा, काय उपाय असला तर सांगा.
उपाय सांगतो माई, पहिली पाचशे एक रुपये दक्षिणा आण, मग करतो सगळं छान.
बरं, आली दक्षिणा घेऊन.
आजी, ते बाबा लय छान आहे.
का ग?
त्यांनी मला चॉकलेट दिली आणि
दर बाळा चॉकलेट. नाव काय तुझं?
वेदिका.
तुझ्या भावाचं नाव काय?
वेदांश.
आणि मम्मीचं?
स्वप्नाली.
आणि पप्पाचं?
दत्तात्रय.
खूप छान बाळा. माई, झाडू कशाला घेऊन आलीस?
तुझ्या किरडीचा मोडला बांबू ना तिकून घेतली नाव इचरून आणि मला निघाला नियन शिकवाय. उठ.
अगं, आयो.
उठ उठ इथनं, उठ.